चंद्रकोर पैठणीमध्ये ऑफर मध्ये असते आपल्याकडे blouse.
ओके. Okay.
Bottle green colour आहे. त्यात पण कलर येणार ह्याच्या.
Light colour.
Light colour सगळे सोबत.
पदर इथे खूप आहे मस्त. हजार पन्नासच्या मानाने खूपच सुंदर साडी आहे.
पदर पूर्ण जरीचा येणार असा.
हम्म, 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 हम्म.
Buy one get one.
हम्म.
पाचशे रुपयाला दोन आहे.
पाचशे रुपयाला दोन तुला.
हो, वॉशेबल आहे ना, ते जमा होत नाही काय नाही, कसे वापरू शकता तुम्ही.
हो, सिंगल अशी. हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहे पुण्यातील स्वस्त आणि मस्त अशा स्त्रियांच्या फेवरेट मूलचंद मिलला व्हिजिट करायला.
चंद्रकोर पैठणीमध्ये ऑफर मध्ये असते आपल्याकडे.
ओके. हम्म.
आठशे पंचवीस चे चारशे पंचवीस रुपयाला बसते.
ओके.
पूर्ण भरलेले मीनाक्षी पदर पदर आहे.
हम्म.
ऑल ओव्हर बुट्टा आहे ना, तर चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये.
हम्म. फक्त चारशे पंचवीस ला. आणि ब्लाऊज कसा आहे यामध्ये?
ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना, प्लेन आणि काटाचा ब्लाऊज आहे ना.
ओके, थ्री. हम्म, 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 हम्म. ओके. आणि यामध्ये कलर?
चार ते पाच कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
ओके, कलर बघू यामधले. हा, यामधले कलर आहे.
हे यामध्ये कलर सगळे फ्रेश कलर आहेत.
हम्म, ओके. ओके. ओके, छान कलर आहेत, पॉश एकदम.
घेत नाही देव साडी.
अरे वा. अ, एवढे सहा सात कलर आहेत का यामध्ये?
सहा सात
ती एक तो कलर आहे, दाखवा बरं. ओके. हम्म, हम्म. खूप छान कलर आहेत आणि काठ पण खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे यामध्ये काठ यांचे.
सहा
आ- आणखी दाखवा पॅटर्न दुसरं.
यामध्ये आहे, ऑफरमध्ये नथ पैठणीमध्ये हे बनवून हो बनवून घेतलेले बुटीक पीस आहेत.
ओके, ही नथ पॅटर्न आहे का? ओके.
अठरा एकोणीस हजाराची कॉपी मारलेली, तीन हजार हजार रुपयाला बसते.
ओके, एक हजार रुपयाला.
एक हजार रुपयाला बसते.
ओके.
आणि ती तापून चोपून बसणार, फुगणार नाही काय नाही काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पैठणी काढतात.
ओके, आणि यामध्ये वर्क पण येईल का? ती महागामध्ये जाईल.
वर्कवाले हेवी रेंज येणार,
ओके ओके. आणि याचा ब्लाऊज कसा आहे?
गोंडा पदर येणार,
ओके, पदर मध्ये गोंडा येणार. हा.
भरून घ्यायची गरज नाही काय नाही.
ओके ओके.
फक्त हजार रुपये.
हजार रुपये.
कॉन्ट्रास्ट पदर ब्लाऊज.
ओके, हे ब्लाऊज आहे ना याचा?
त्याच्यामध्ये पण सहा कलर आहे,
हम्म, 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 हम्म. ओके,
फ्रेश कलर,
तो कलर बघू यामधला.
इंडिगो
हम्म. वाव, हम्म. खूप छान कलर आहे. हो, पदर पण छान आहे, पैठणी सारखाच पदर आहे.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट,
हम्म. ओके, एक हजार रुपयाला पडेल ना?
फक्त एक हजार रुपयाला बसेल.
हम्म. Okay okay.
ही वर्क मध्ये येईल का?
हे ऑर्गेन्झा मध्ये.
ओके.
कॅटलॉग पीस.
हम्म.
त्याच्यामध्ये पण चार कलर आहेत.
ओके.
सगळे लाईट शेड आहे सोबत.
हम्म हम्म. ओके, वाव, पिंकिश मधून येईल ना?
हो, पिंक
हम्म, छान आहे.
सोबर आहे एकदम.
सायलेंट आहे साडी परत. ही पण मिऱ्या इथे पडतील का याच्या व्यवस्थित?
हो, फुगणारी नाही, एकदम चापून बसली.
हम्म, हम्म. याची रेंज कशी आहे?
बघा, पस्तीसशेचे पंधराशे रुपयाला बसते फक्त पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला बसणार. कलर यामध्ये सगळे लाईटच येतील का?
हो, कलर चार कलर येणार याच्यामध्ये, लाईट कलर सगळे सोबत.
लाईट कलर. ओके, खूप छान आहे. रॉयल लुक येईल या साडीमध्ये.
आहे. त्यामध्ये हा एक डिझाईन
ओके, हा काठपदर मध्ये आहे का की ऑर्गेन्झा?
हे ऑर्गेन्झा मध्ये
ऑर्गेन्झा मध्ये. ओके, ही एकदम अं, हलकी आहे.
हे डार्क शेड येणार याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये लाईट आले, त्याच्यामध्ये डार्क.
ओके.
सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार आहे.
हम्म, वाव, खूपच छोटी घडी पडत असेल या साडीची. ही किती पर्यंत जाईल?
ही पण पंधराशे रुपयाला बसते.
ओके, खूप छान आहे. एंगेजमेंटला पण वापरू शकतो कोणी साडी ही. फक्त पंधराशे रुपयाला ना?
पूर्ण पार्टी लुक येणार.
हा, वर्क पण छान आहे परत.
तुम्ही याच्या वेल्वेटचा वगैरे ब्लाऊज पण घालू शकता कॉन्ट्रास्ट
हम्म.
बीजू कोई बीज ना साडीला कलर साडी दुसरो आहे.
ए
एक तो ब्लाऊज कापड
आहे, असं देण्यास घेण्यासाठी.
या वर या. पटांगण पटांगण द्या जरा, ब्लाऊज द्या मला. नाही रे बा.
कलर छान आहे हा दाखवला.
यात घेऊन ये.
हम्म.
ही गजलक्ष्मी पैठणीमध्ये आरेवरचा ब्लाऊज आहे ना, पूर्ण भरलेली साडी.
ओके ओके, पूर्ण भरलेली राहील आहे ना?
हो, पूर्ण ऑल ओव्हर आहे.
हम्म.
बाथरूम पण आहे त्याच्यामध्ये स्टोन.
ओके, आणि ब्लाऊज कसं आहे याचं डिझाईन मध्ये?
ब्लाऊज असा आरीवरचा ब्लाऊज आहे.
ओके,
पाच ते सहा हजाराची साडी वाटणार आहे तुम्हाला. फक्त दोनशे पन्नास रुपयाला बसते.
कितीपर्यंत जाईल?
सॉरी, दोन हजार पन्नास रुपये.
किती? दोन हजार पन्नास रुपयाला. ओके, खूप छान आहे ब्लाऊज. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
तो ब्लाऊज नाही बरं का तिथे याच्यावर. थोडा थोडा चेंज होतो.
ओके ओके,
काही.
यामध्ये कलर किती आहे दादा मग?
कलर चार ते पाच कलर येणार याच्यामध्ये.
ओके ओके, ब्लाऊज खूप छान आहे. आपल्याला ब्लाऊजच घ्यायला गेलं की दोन हजार रुपये पर्यंत पडतं आणि आमची साडी विथ ब्लाऊज आपल्याला दोन हजार पन्नास रुपयाला येईल. खूपच छान आहे काठ, अट्रॅक्टिव्ह काठ आहे यामध्ये.
हा एक पॅटर्न.
ओके,
ही लाडकी बहीण.
ही आता लाड ही लाडकी बहीण का?
हो, लाडकी बहीण
हम्म, हम्म, हम्म. ही कितीला आहे?
चौदाशे पंच्याण्णव ची चारशे पंच्याण्णव रुपयाला बसते.
ओके, चारशे पंच्याण्णव रुपयाला.
पूर्ण भरलेला पदर येणार.
हम्म, हम्म, हम्म. ही अ, कुठला पॅटर्न आहे? लाडकी बहीण south Indian.
हे brocade south Indian, south Indian मध्ये.
यामध्ये कलर पण असतील ना?
हो, कलर पण येणार.
हम्म, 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 खूप छान आहे, शायनिंग पण मारत आहे.
सहा कलर आहे त्याच्यामध्ये.
धूपछाव मध्ये आहे ही साडी. आणि ब्लाऊज कसं येईल यामध्ये?
रनिंग मध्ये ब्लाऊज येणार ब्रोकेट,
ओके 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 हे असं ब्लाऊज येईल याचं.
नाही भेटत. नाजूक प्रिंट आहे,
हम्म. हो, खूप छान आहे.
पूर्ण असा पदर भरलेला जरी.
कापड पण छान आहे. चारशे पंच्याण्णव ला ना?
चारशे पंच्याण्णव रुपयाला फक्त.
ओके.
लोटस पैठणी येणार. एकतीसशे पन्नासचे तेराशे पंच्याण्णव रुपयाला बसेल फक्त.
तेराशे पंच्याण्णव रुपयाला.
तेराशे पंच्याण्णव रुपये.
ओके, फुल आहे एकदम. पदर इथे खूप आहे मस्त. काठ पण खूप मोठे मोठे आहेत.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे ना ब्रोकेटचा.
हम्म, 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 हम्म. Okay okay.
सोळा सतरा हजाराची कॉपी आहे.
कितीपर्यंत? तेराशे पन्नास रुपयाला, पंच्याण्णव रुपयाला.
तेराशे पंच्याण्णव रुपयाला.
ओके, खूप छान आहे कापड पण. साडी खूप छान आहे. गोंडे येईल यामध्ये. हा ब्लाऊज आहे याचा, प्लेन ब्लाऊज आहे विथ काठ. कलर कुठले कुठले आहे यामध्ये मग?
त्याच्यात चार कलर आहे, येलो
चार कलर येतील का?
येलो, रॉयल ब्ल्यू, मोरपंखी, चिंतामणी, हे चार कलर आहे.
हम्म, हम्म. ओके. आणि ती मागची कशी आहे? ती इरकली पॅटर्न आहे का?
खनमध्ये
पण
खनवाला
ओके, खूप नरम आणि खूप छान साडी आहे. खण मध्ये पण चंद्रकोर हे ते पॅटर्न आहेत का?
आहे ना, चंद्रकोर पण आहे खनमध्ये पॅटर्न.
ओके,
हे प्लेन वाला आहे पूर्ण.
हा प्लेन मध्ये आहे ना? हम्म. वाव, खूप छान आणि शायनिंग. काठ पण खूप छान आहे.
सहाशे ऐंशी रुपयाला बसेल फक्त, सहाशे ऐंशी
सहाशे ऐंशी रुपयाला का? ओके. कुठल्या कापडमध्ये आहे हे?
रुपये. सॉफ्ट आहे ते,
सॉफ्ट.
फुगणार नाही काय नाही.
ओके, चोपून बसेल अंगावर एकदम. आणि ब्लाऊज कसा आहे?
ऑल ओव्हर रनिंग मध्ये ब्लाऊज येणार,
ओके. हम्म, हम्म.
रनिंग मध्ये साडी सारखा ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट
ओके, हेच ब्लाऊज. ओके ओके,
हो,
पदर
खूप छान आहे,
साडी न्यायला सेम तयार झाली.
खूप छान आहे.
ते म्हणे म्हणे
यामध्ये कलर आहेत का आता?
आहे ना.
एक दोन कलर दाखवा ना यामध्ये. खूप छान साडी अंगाला चोपून बसेल अशी. काठ पण खूप छान आहे त्याचे. वाव, हा कलर बघा किती छान आहे. हा कलर खूपच छान आहे. ही कितीला आहे? पाचशे रुपयाला आहे का ही?
सहाशे ऐंशी रुपये.
याच्यावर ही ही पाचशे रुपयाला आहे.
हा पैठणी काट आहे, पॅटर्न वेगळं.
ओके. हम्म हम्म हम्म. ही पण छान आहे पाचशे रुपयामध्ये. कलर कॉम्बिनेशन इथे खूपच छान वाटत आहे याचं.
हा.
यात पण कलर येणार, ह्याच्यामध्ये चार कलर येणार.
हम्म, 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 हम्म. ओके,
पाचशे रुपये.
खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे.
आणि हा याचा जे आहे ना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
सायलेंट आहे साडी परत. हम्म. ओके, हे ब्लाऊज आहे का? अरे वा.
हा, कॉन्ट्रास्ट
हम्म. हम्म, हम्म.
कांजीवरम मध्ये, कांजीवरम मोदक डिझाईन येणार पूर्ण.
ही कांजीवरम मध्ये. ओके. हा हा, फुल पूर्ण हीच डिझाईन येईल ना साडीवर?
हो, ऑल ओव्हर डिझाईन येणार.
ओके. हम्म, हम्म. वाव, छान.
सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार.
हम्म, हम्म, हम्म. हे पदर आहे ना?
फक्त आठशे पन्नास रुपयाला बसेल.
हा, पूर्ण साडी आठशे पन्नास रुपयाला.
हो, फक्त आठशे पन्नास रुपयाला. सहा कलर येणार याच्यामध्ये.
ओके ओके, छान आहे.
माहेरची साडी ऑफर मध्ये बाय वन गेट वन फक्त पाचशे नव्वद रुपयामध्ये दोन आहे.
हम्म, हम्म. हम्म. पाचशे न- नव्वद, सहाशे मध्ये दोन.
सहाशे मध्ये दोन.
ओके, यामध्ये कलर आहेत का?
कलर आहेत ना सहा कलर.
आता आहेत.
प्लेन आणि काटाचा ब्लाऊज येणार.
खूप छान साडी आहे, पाचशे नव्वद मध्ये दोन. हा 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 हा.
ऑल ओव्हर कोयरी बुट्टा येणार असा.
यामधले कलर दाखवा ना असेल तर. कलर बघू यामधले.
हे बघा कलर यामध्ये.
ओके, हा कलर आहे ना, सहाशे रुपयाला दोन.
सहाशे रुपयाला दोन, बाय वन गेट.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा, खूप छान छान कलर आहेत. डार्क कलर आहेत वाटते सगळे.
सगळे डार्क
हम्म. ओके, ही कितीला आहे? या महाग आहेत का?
असेल तेच, फक्त डिझाईन वेगवेगळे येणार याच्यामध्ये.
तीस रेट आहे का?
हो, सहाशे रुपयाला दोन, फक्त डिझाईन चेंज येणार याच्यामध्ये.
सहाशे मध्ये दोन्ही आपण. ओके. हा हा हा. ही पण सहाशे ला दोन. ही एक खोलून दाखवा बरं पूर्ण. हा, अर्धी दाखवा. सहाशे मध्ये दोन येईल ना?
सहाशे मध्ये दोन.
हा, खूप छान आहे. नरम आहे परत साडी. हा.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येणार स्टार्ट टू एंड पर्यंत
हम्म, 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 हम्म. ओके, छान आहे एकदम. आणि ही ग्रीन?
आहे.
हम्म, हम्म.
अनुपमा सिल्क मध्ये
ओके, खूप छान आहे.
आठशे पन्नासचे चारशे पन्नास रुपयाला बसेल.
हा, साडेचारशे रुपयाला एक. कलर खूप पॉश आहे यामध्ये.
सहा कलर आहे त्याच्यामध्ये, सगळे लाईट लाईट शेड येणार पूर्ण याच्यामध्ये.
वाव, सगळे कलर कॉम्बिनेशन लाईट मध्येच येतील ना? हा.
ऑल ओव्हर बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार असा मध्ये गोंडा पदर साडेचारशे रुपयामध्ये.
वाव, धुपछाव पॅटर्न सारखं. हा, साडेचारशे रुपयाला एक. हम्म, हम्म, हम्म. खूप छान आहे.
हे शिवशाही पैठणीमध्ये आठशेची चारशे रुपयाला बसते ऑफर मध्ये, फक्त चारशे रुपयाला शिवशाही पैठणी, साडेचारशे रुपये.
हम्म. ओके, चारशे रुपयाला एक. ओके, आणि जी खालची आहे ती पोपटी साडेचारशे. ओके.
रिच पल्लू येणार याच्यामध्ये,
हम्म हम्म. खूप नरम साड्या आहेत.
एकदम सॉफ्ट येणार,
हम्म. अरे वा.
वाटणार पण नाही. चारशे रुपये साडी.
हो, खूप छान आहे. चारशे रुपयाला आहे फक्त. यामध्ये कलर पण मिळतील ना?
चार कलर भेटणार याच्यामध्ये, डार्क कलर येणार याच्यामध्ये.
सगळे डार्क कलर आहेत का? ओके, खूप छान आहे.
कांजीवरम मध्ये प्लेन येणार,
ओके. हम्म हम्म. फक्त काठ येणार आणि मला पूर्ण प्लेन.
पूर्ण प्लेन काट येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार, भरलेला पदर येणार, पूर्ण प्लेन.
ब्लाऊज पण काठमध्ये. ओके, कॉन्ट्रास्ट. ओके. हा हा. ही कितीला आहे?
ते सतराशे ऐंशी रुपयाला बसणार,
बस सतराशे ऐंशी रुपयाला.
सतराशे ऐंशी रुपयाला बसणार डिस्काउंट करून.
ओके, पडेल.
आणि ब्रोकेटचा ब्लाऊज येणार सुंदर
ओके. वाव, कलर खूप छान आहे, ग्रीन आणि मधात पिंक. वाव,
आहे.
काठ पण मोठे मोठे आहेत ना. वाव.
ही आठशे तीस रुपयाला बसणार धुपच्यामध्येच.
धुपछामध्ये.
रिच पल्लू आहे,
वाव, सायलेंट कलर आहे परत. अरे वा.
त्याच्यामध्ये पण आठ कलर येणार तुम्हाला, आठ कलर येणार,
हम्म हम्म. यामध्ये आठ कलर येतील. ओके, खूप नरम साडी आहे परत.
एकदम रिच वाटणार, ऑफिशियल वाटणार साडी घातल्यानंतर, एकदम लाईट वेट आहे.
हम्म. आणि हा हे काय आहे, म्हणजे ब्लाउज मध्ये नाही, पदर आहे वाटतं हा.
हा पदर रिच पल्लू, रनिंग मध्ये ब्लाऊज,
हम्म. ओके, खूप छान साडी. आठशे तीस रुपयाला आहे ना?
फक्त आठशे तीस रुपयाला बसणार.
हम्म हम्म हम्म. ओके.
तीन हजार पन्नासशे, एक हजार पन्नास रुपयाला हो, बनारस, बनारसी एक हजार तीस रुपयाला फक्त.
ओके, शालू सारखी आहे का? ओके, बनारस पॅटर्न आहे. एक हजार किती? एक हजार तीस रुपयाला फक्त.
हो,
वाव, पूर्ण डार्क कलर आहेत ना यामध्ये?
Dark colour,
okay, एक हजार पन्नासच्या मानाने खूपच सुंदर साडी आहे.
पदर पूर्ण जरीचा येणार असा,
हम्म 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 हम्म. अरे वा.
प्लेन आणि काटाचा ब्लाऊज येणार, Blouse
हा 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 ब्लाऊज आहे का? wow, proper red pinkish blouse आहे यामध्ये. खूप सुंदर आहे. एक हजार पन्नास रुपये.
फक्त एक हजार पन्नास.
हम्म. यामध्ये कुठले कुठले रेड आहेत? मरून कलर आहेत का?
सगळे डार्क कलर येणार,
ओके. आणि ती ग्रीन कशी आहे?
हे यातलंच
यासलाच पॅटर्न आहे ना? हा, वा.
यातलंच पॅटर्न.
तुम्ही एंगेजमेंट साठी पण हे यूज करू शकता.
याच्यामध्ये स्टोन आहे, हे विदाउट स्टोन मध्ये.
हा, ही विदाउट स्टोन आणि रेट एकच.
हे फक्त अठराशेची नऊशे रुपयाला बसते.
हा, ही नऊशे रुपयाला आहे का?
हो, नऊशे रुपये,
आणि विथ वर्क वाली अकराशे, एक हजार तीस रुपयाला आणि ही नऊशे रुपयाला.
एक हजार तीस रुपयाला, फक्त नऊशे रुपये.
अरे वा, खूप छान साडी आहे.
हे ब्लाऊज येईल आहे ना याचा?
हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
खूप मस्त आहे. यामध्ये पण भरपूर कलर येतील, डार्क कलर येतील ना?
हो, डार्क कलर, आठ कलर आहे त्याच्यामध्ये.
हम्म. ओके, कलर आहेत का?
एक शिवशाहीमध्ये.
हम्म, हम्म. यामध्ये पण कलर आहेत की येलो येईल?
हो, सहा कलर आहेत. रिच पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, ऑल ओव्हर बुट्ट आहे.
ओके ओके. हम्म, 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 हम्म. ही सिंपल आणि अ, कमी रेंज मध्ये ना?
हो, सिंपल आणि सोबर आहे आणि लाईट वेट.
हा, हळदीसाठी पण.
एकदम दिवसभर घातली तरी अंगावर वाटणार नाही साडी अशी, एकदम लाईट वेट आहे, सोबर.
ही कितीला आहे?
हे तीनशे पंच्याहत्तर रुपयाला बसणार, फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये.
तीनशे पंच्याहत्तर रुपयाला. ओके, छान आहे, एकदम हलकी आहे परत.
हो, एक जिमीचो मध्ये.
ओके. ही नवीन आली का?
हो, जिमीचो.
जिमीचो.
हो,
ओके. पूर्ण साडी अशी येईल का?
ऑल ओव्हर भरलेली येणार.
डिझायनर साडी आहे.
हो, Designer party wear.
Okay. याची रेंज कशी आहे?
हे तीन हजार रुपयाला बसणार डिस्काउंट ऑल ओव्हर.
पदर असा आणि नंतर हाफ वर्क येईल. किती? तीन हजार?
तीन हजार रुपयाला बसते, सहा हजाराची तीन हजार रुपयाला बसते.
तीन हजार रुपयाला. ओके.
पूर्ण कटवर्क आहे.
हम्म, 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 हम्म.
हे बघ,
छान आहे एकदम.
बॉर्डर काठपदर
तीन हजार रुपयाला पडणार आहे ना?
फक्त तीन हजार रुपयाला बसते.
आणि याचा ब्लाऊज कसा आहे मग?
ह्याच्यापेक्षा अजून छोटी नाही का? हे अशा टाईपमध्ये नसतील. सहा वारचं लोकेशन नाही नाही, सहा
याचा ब्लाऊज असा प्लेन आणि काटाचा ब्लाऊज येणार याला.
ओके, फक्त हातावर आपल्याला डिझाईन मिळेल.
हो,
देवा शांत.
ओके.
एक पटोला मध्ये,
हम्म, हम्म. पटोला सिल्क म्हणून आहे का?
पटोला असेल,
ओके.
पूर्ण ऑल ओव्हर भरलेला येणार.
पूर्ण अशी राहील आहे ना साडी?
हो,
याची रेंज कशी आहे?
दुराच्या पाच घ्या ना.
ही पंचवीसशे पन्नास रुपयाला बसते, साडेपाच हजाराची साडी.
पंचवीसशे पन्नास रुपयाला. ओके.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे याचा ग्रीन कलरचा
हम्म, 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 हम्म. हम्म.
असं.
अरे वा, लेस येईल फक्त ब्लाऊज आहे ना?
हे बघ, हा, हे शूजला येणार तुम्हाला कॉन्ट्रास्ट.
ओके ओके. खूप छान साडी आहे. यामध्ये लाईटच कलर येतील का?
हो, लाईट कलर याच्यामध्ये, डार्क मध्ये ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
आणि डार्क मध्ये ब्लाऊज येईल. ओके. हम्म, हम्म, हम्म.
एक रजवाडी बांधणीमध्ये.
अरे वा, चुनरी पॅटर्न मध्ये आहे ना?
हो, चुनेरी
हम्म. खूप छान साडी आहे.
तीन हजाराचे तर पंधराशे रुपयाला बसते.
हा, पंधराशे रुपयाला येईल आहे ना?
हो, फक्त पंधराशे रुपयाला बसते.
हम्म. अरे वा.
खूप छान साडी, लेस पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि ब्लाऊज पण.
ब्लाऊज आली कॉन्ट्रास्ट असा
हम्म वाव.
अजून सिल्क मधून येते ना पॅटर्न, थोडासा सिल्क मधून आणि
अरे वा, खूप छान आहे.
असं काट येणार.
काठपदर साडीसारखीच येते नऊवारी साडी.
हम्म हम्म हम्म. पूर्ण हँडमेड आहे अच्छा.
हो, पूर्ण हँडमेड, निघणार वगैरे काही नाही याच्यात.
हो हो हँडमेड वर्क आहे यामध्ये लेसला पूर्ण.
अशी हा
खूप छान आहे. कितीला बसेल म्हणलं ही?
फक्त पंधराशे रुपयाला बसते साडी.
पंधराशे रुपयाला. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हिरवी नाही घेत, अशा तुम्ही
हे डोला सिल्क मध्ये
ओके. अरे वा, खूप छान साडी. याला हे गोंडे पण दिलेले आहे.
पाच हजाराचे पंचवीसशे रुपयाला बसते, फक्त फक्त पंचवीसशे रुपयाला.
ओके, पंचवीसशे रुपयाला येईल का? खूप छान आहे. पूर्ण अशीच आहे का?
हो, पूर्ण ऑल ओव्हर येणार साडी अशी, अशी पदराला मोर येणार, ऑल ओव्हर अशी मटका डिझाईन.
ओके. हा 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 हा. ओके, गोल्डन कलरचीच राहील पूर्ण काठ.
हा, असं मिऱ्यामध्ये पूर्ण मोर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे,
हम्म हम्म. ओके, ब्लाऊज बघू.
जिओ हा पण बंद कर.
हा, ब्लाऊज खूप छान आहे. हम्म.
प्लेन आहे.
आणि लेस पण आहे. हम्म.
परत भरून ठेव.
खूप छान कलर आहे, कॉम्बिनेशन पण खूप छान.
आहे.
ही कितीला आहे?
ही फक्त सहाशे ऐंशी रुपयाला बसते, चौदाशे ऐंशी ची सहाशे ऐंशी रुपयाला.
सहाशे ऐंशी ला. ओके. पूर्ण अ, हम्म, हम्म.
पूर्ण प्लेन आहे सोबर मध्ये.
आणि फक्त काठाला आपल्याला डायमंड.
हो, फक्त काट, प्लेन आणि काट येणार,
ओके, सहाशे रुपयाला एक.
फक्त सहाशे ऐंशी रुपयाला एक.
सहाशे ऐंशी ला. ओके, खूप छान आहे.
त्याच्या रनिंग मध्ये ब्लाऊज आहे
हम्म, हम्म.
प्लेन आणि काट
अरे वा. हम्म, हम्म, हम्म. ब्लाऊजला बॅक साईडला डिझाईन आहे. हम्म. आणि किनार मुलींचा फेवरेट कलर आहे रेड आणि खूप छान आहे, हलकी आहे परत.
आणि हा
रोज गोल्ड मध्ये आहे. हम्म.
ऑर्गेन्झा मध्येच
ओके, पूर्ण वर्क आहे का ही?
पूर्ण वर्क.
अरे वा, खूप.
हे तीन हजार पन्नासचे एक हजार पन्नास रुपयाला बसते, फक्त एक हजार पन्नास रुपयाला.
हम्म. एक हजार पन्नास फक्त. बापरे.
पूर्ण ऑल ओव्हर भरलेली.
छान. हम्म, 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 हम्म.
डाग जर लागला तर आपण
वाव.
हा ब्लाऊज येणार, वर्क वाला ब्लाऊज आहे,
हम्म, हम्म, हम्म. ब्लाऊजला हे हँडमेड हम्म.
वर्क हँडमेड.
वाव, खूप छान आहे. एक हजार पन्नासच्या मानाने
कलर पण रिच कलर आहेत, पूर्ण फ्रेश कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
सगळे कलर लाईट कलर मध्ये येतील ना.
हो, सगळे सोबर इंग्लिश कलर येणार याच्यामध्ये.
वाव. हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर सुंदर.
आमचं काय विषय नाही. कळलं मला, कळलं हो.
रॉ सिल्क मध्ये
हम्म, हम्म. ओके.
पस्तीसशेची आहे, फक्त पंधराशे रुपयाला बसते.
हम्म, हम्म. काच कलर मध्ये हा खूपच छान कलर आहे. वाव.
बॉटल ग्रीन कलर आहे,
हम्म, हम्म.
पूर्ण कॉपरचं काम केलेलं आहे याच्यावरती.
दोन वाला माल आहे कर
खूप छान आहे. पूर्ण धाग्यांचं वर्क दिसतंय.
बाराशे पंच्याहत्तर वाला माल आहे.
हा पियाला वर हे येईल डिझाईन.
आणि वर्कवाला ब्लाऊज येणार,
हम्म, हम्म. ब्लाऊज बघू.
ब्लाऊजला वर्क येणार.
ओके. हम्म. बॅक साईडला आणि दोन्ही दंडावर वर्क येईल आपल्याला.
हो,
खूप छान आहे.
प्रिंटेड मध्ये डेली यूज साड्या, डेली यूज साठी ऑफर मध्ये बाय वन गेट वन, पाचशे रुपयाला दोन आहे.
हम्म, हम्म. या डेली यूजला. हम्म. हम्म, हम्म. पाचशे रुपयाला दोन घेऊ.
हो, लाइनिंग मध्ये पूर्ण अशी नरम आहे, सॉफ्ट पण आहे.
खूप छान आहे. नरम आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि ब्लाऊज हे हे असेल ना.
ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार, ग्रे कलरचा ब्लाऊज आहे.
हम्म. पाचशे रुपयाला दोन आहेत का?
दोन आहेत, पाचशेला दोन.
हम्म, हम्म, हम्म. यामध्ये कलर येतील बारा.
कलर भरपूर येणार तुम्हाला, सात ते आठ कलर येणार त्याच्यामध्ये आहे.
हम्म, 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 हम्म.
हळदी कुंकू पॅटर्न आहे.
हम्म, हम्म.
ती पंधराशेचे ऑफर मध्ये आलेले आहेत आपल्याकडे, साडेसातशे मध्ये दोन आहे,
हम्म, हम्म. या साडेसातशे दोन आहेत का?
फक्त साडेसातशे रुपयाला दोन.
बापरे,
एकदम वेटलेस कपडा आहे,
अरे वा. साडेतीनशे रुपयाला एक पडेल ना.
हो,
हा, खूपच असा मऊ कापड आहे.
एकदम मऊ कापड आहे, वॉशेबल पण.
हम्म. खूप अंगाला चोपून बसेल, एकदम मऊ हलकी आणि वजनानं खूपच जास्त हलकी आहे.
हो, कलर पण सगळे लाईट कलर आहेत, सोबर कलर आहेत.
हम्म. वाव. या सातशे रुपयाला दोन येतील.
सातशेला दोन.
खूप सुंदर आहे. हे ब्लाऊज येईल ना.
ब्लाऊज
हम्म. ही लक्ष्मीपती अशा टाईप वाटते.
लक्ष्मीपत्ती वगैरे त्यातलाच कमी रेंज मध्ये बनवून घेतलेली आहे पॅटर्न, एकदम मऊ नाही.
हम्म, हम्म, हम्म. खूप छान आहे. मऊ आहे एक सूत एकदम.
त्यामध्येच वेटलेचा कापड आहे, हा आहे सिफॉनचा कापड आहे, सिफॉन मध्ये.
हम्म, हम्म. हा सिफॉनचा कापड. हम्म. याची कशी आहे?
याच्यामध्ये डार्क कलर येणार याच्यामध्ये पूर्ण.
हा हा, हे डार्क कलर आणि यामध्ये लाईट कलर येतील.
हो, लाईट कलर,
ओके.
हे पण ऑफर मध्येच आहे.
हम्म. हे कितीला आहे?
हे सातशे रुपयाला दोन येणार.
या पण सातशे ला दोन, डार्क शेड मध्ये.
हो,
ओके, खूप छान आहे.
हम्म, हम्म, हम्म. एक सिंगल लेस येईल आहे ना?
हे सिंगल लेस
ब्रॉड लेस. हम्म.
आणि असा वर्कचा ब्लाउज येणार चेक्स मध्ये.
हम्म, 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 हम्म. अरे वा. आणि या सिंगल घ्यावा घेतला तरी चालतील की कम्बोच घ्यावा लागेल?
ऑफर मध्येच येणार आहे. Buy one Get one आहे. सिंगल घेतली तर तुम्हाला साडेतीनशे रुपयाला बसणार आहे.
ओके, सिंगल पण घेऊ शकतो.
हो, सिंगल पण घेऊ शकता तुम्ही.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. आणि दोन पण घेऊ शकतो.
हो,
ओके, चालेल.
एक चेक्स मध्ये
हम्म. वाव.
कॅटलॉग पीस आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे साडेसातशेला दोन आहेत. सातशे पन्नास दोन, सातशे पन्नास मध्ये दोन आहेत.
या साडेसातशे ला दोन. वाव,
एकदम रिच साडी आहे.
खूप छान पॅटर्न आहे. याच ही अशी जमा नाही होणार ना?
नाही नाही, जमा वगैरे काय नाही,
हम्म, हम्म, हम्म.
वॉशेबल आहे ना, ते जमा होत नाही काय नाही, कशी वापरू शकता तुम्ही.
हो, सिंगल अशी. वाव, खूप छान साडी आहे. सातशे रुपयाला दोन येईल आहे ना?
सातशे पन्नास मध्ये दोन आहे.
सातशे पन्नास मध्ये दोन. वाव.
चेक्स आहे पूर्ण
हम्म, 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 हम्म. खूप छान आहे.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज आहे.
सायलेंट कलर आहे परत. हम्म, हम्म, हम्म.
आहे बाय पण भारी. हे पण आहे.
ही नवीन पॅटर्न.
हो, नवीन पॅटर्न.
या कशा आहेत?
हे पण सातशे पन्नास मध्ये दोन आहे.
दोन आहेत का सगळ्या?
हो, पायपिंग लेस येणार याच्यामध्ये, नाजूक सोबर मध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. हम्म, हम्म, हम्म. ओके, बस हे. हम्म, छान आहे.
हे बघ,
हम्म, हम्म, हम्म. हे असं हे ब्लाऊज पीस हम्म.
हे ब्लाउज पीस येणार, पूर्ण पायपिंग लेस आहे ऑल ओव्हर.
हम्म, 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 हम्म.
आणि आहे काय लक्ष्मीपरी कॉटन का कपडा आहे लक्ष्मीपरी मध्ये.
हम्म, हम्म. लक्ष्मी परी म्हणून. हम्म.
हे साडेतीनशे रुपयाला बसते फक्त.
एक साडे साडेतीनशे रुपयाला.
हो, एक साडी साडेतीनशे रुपयाला.
या पण सातशे मध्ये दोन.
हो, सातशे मध्ये दोन.
हम्म, हम्म, हम्म. हा वेगळा कापड आहे वाटतं जरा, कॉटन मध्ये येईल ना?
हे कॉटन मध्ये येणार, कॉटन.
हम्म. या उन्हाळ्यामध्ये आता जास्त चालते.
हो, उन्हाळा वगैरे चालतं पॅटर्न.
ओके.
आणि लाईट वेट मध्ये
हम्म, हम्म. हो, खूपच लाईट वेट आहे.
कलर पण सगळे लाईट शेड येणार याच्यामध्ये.
हा. हम्म. खूप मस्त आहे.
आहे काय
हम्म. ही कशी आहे रेंज? या पण साडेसातशे ला दोन.
हे पण साडेसातशेला दोन.
ओके. हम्म.
कॅटलॉग येणार पूर्ण, तशी आहे तशी साडी येणार तुम्हाला ऑल ओव्हर प्रिंट.
ते खूप छान आहे. आणि ती
एक पायपिंग लेस मध्येच आहे, लाइनिंग मध्ये सात.
सेम पॅटर्न. हम्म. जे खाली दाखवले त्यामध्ये.
हो, हे पण साडेसातशेला दोन आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. वाव, ही पण नरम आहे एकदम.
वॉशेबल,
हम्म, खूप छान साडी आहे. ब्लाऊज पण खूप छान आहे याचं.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज.
हम्म, ब्लाऊज पण नरम आहे एकदम, असं जाळीदार नाही आहे, नरम कापड आहे.
अशाच नवीन भरपूर व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.